तर रत्नागिरी सिंधुदुर्गमधून आपल्या सोबत राजेश जाधव जोडलेले आहेत. राजेश, रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघाकडे सुद्धा संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. पहिल्या दोन टप्प्यात मतदानाचा टक्का घसरला होता. तिसऱ्या टप्प्यात मतदान हे चांगलं व्हावं यासाठी प्रशासनाकडून काय खबरदारी घेतली गेली आहे?
हा जगदीश, बरोबर आहे. आता जो रत्नागिरी सिंधुदुर्ग म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण नारायण राणे हे स्वतः उभे आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, ते स्वतः उभे आहेत, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष इकडे लागलेलं आहे. कारण नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत ही लढत सरळ थेट आहे. वंचितचा उमेदवार आहे, पण वंचितचा उमेदवार किती मतं खाईल याच्यावर फार अंदाज ठरला जाणार नाही किंवा त्यांची थेट लढत नाहीये, तर लढत आहे ते विनायक राऊत आणि नारायण राणे. मात्र उन्हाचा पारा पाहिला असता जो मतदार आहे तो सकाळी 7 ते साधारण 11 ते 11:30 पर्यंत बाहेर पडेल, त्यानंतर संध्याकाळी पुन्हा 4 नंतर बाहेर पडेल. मात्र जी कसरत आहे ती संबंधित उमेदवाराची किंवा उमेदवारांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची असणार आहे, कारण ते किती लोकांना बाहेर काढतात, मतदारांना बाहेर काढतात त्याच्यावर अवलंबून सगळं आहे. मात्र जो सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये एकूण मतदार जे 14,51,630 मतदार आहेत ते आपलं मत देणार आहेत. मात्र संपूर्ण 100% मतदान होणार नाही, 55 ते 60% पर्यंत मतदान होईल असा जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांचा अंदाज आहे. मात्र विशेष करून लक्ष आहे ते सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघावर, कारण गृह राज्यमंत्री देशाचे यांना नारायण राणे यांच्या प्रचारासाठी यावं लागलं. याच्यावरून आपण समजू शकतो की हा जो मतदारसंघ आहे तो किती सेन्सिटिव्ह आहे किंवा मग त्याच्यावर महाराष्ट्रातील राजकारण अवलंबून असणार आहे. कारण राजा नारायण राणे स्वतः खासदार आहेत आता आणि स्वतः मंत्री आहेत आणि मंत्री असणारा माणूस पडू नये यासाठी भाजप अधिक त्यांचे मित्रपक्ष आहेत, ते जोराची तयारी त्यांची चालू आहे. त्यामुळे आपण म्हणतात तसं बरोबर आहे, मतदाराचा टक्का कदाचित घसरू शकतो उन्हामुळे, मात्र जो कार्यकर्ते ते मतदारांना किती बाहेर काढतात किंवा मग प्रशासन याच्यावर पूर्णपणे अलर्ट मोडवर आहे.
ठीक आहे.
प्रशासनाने चोख बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे.
प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त आणि इतर सुद्धा तयारी केलेली आहे. राजेश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.